नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक संघटना शाखेचे उद्घाटन विविध ठिकाणी संपन्न. ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा येथे अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक संघटना शाखेचे उद्घाटन गावचे लोकनियुक्त सरपंच सुभाष कुंभार यांच्यासह श्रीफळ वाढवून करण्यात आले. प्रत्येक ज्येष्ठ नागरिक हा राष्ट्रीय संपत्ती आहे. दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून वाळवा तालुक्यातील अर्थक्रांती आर्थिक साक्षरता जीवन गौरव अभियानांतर्गत ज्येष्ठ नागरिक संघटनेचा गाव तिथे संघटना व बोर्ड आयोजन कुरळप, ऐतवडे बुद्रुक, देवर्डे या ठिकाणी विविध मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. कुरळप गावचे सरपंच मदन शेट्टे, सामाजिक कार्यकर्ते पैलवान अशोक पाटील, जयसिंग पाटील, सांगली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील, वाळवा तालुका महिला अध्यक्ष प्राध्यापक इंद्रायणी पाटील, डी पी सावंत, जिल्हा अध्यक्ष प्राचार्य नेवरीकर, उपाध्यक्ष तानाजी पाटील, सुलोचना पाटील, संभाजी पाटील, अनिता धनवडे, पद्मा चव्हाण, अरुणा पाटील, दर्शना पाटील, संगीता काळुगडे, दिनकर पाटील, काशीनाथ सूर्यवंशी, बबन शिंदे, शिवाजी पाटील, बी एस पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ऐतवडे ग्रामसभेत ज्येष्ठांच्या प्रस्तावास नागरिकांच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
नमस्कार, मी अर्थक्रांती राष्ट्रीय आर्थिक साक्षरता मंच, भारतीय ज्येष्ठ नागरिकांचे जीवनगौरव अभियान, जिल्हा सांगली, अध्यक्ष मोरे पाटील बोलतोय. आज अ, आपल्या ह्या ऐतवडे बुद्रुक गावामध्ये ज्येष्ठ नागरिकांची संघटनेची स्थापना बोर्ड लावून अ, त्याचं उद्घाटन केलं गेलं आणि ग्रामसभेत तसा ठराव करून दिला गेला. त्याच पद्धतीनं आपल्या ह्या अ, ऐतवडे बुद्रुकमध्ये महिलांची संख्या जवळजवळ साडेचारशेहून जादा आहे आणि प पुरुषांच्या ज्येष्ठ नागरिकांची संख्या जवळजवळ दोनशेच्या आसपास आहे. अशा सहा साडेसहाशे लोकांची संख्या ह्या ऐतवडे बुद्रुकमध्ये नोंद तिची झालेली आहे. आणि ह्या परिसरात असणारे कुरळूप, ऐतवडे बुद्रुक, ऐतवडे खुर्द, देवर्डे, नवेखेड ह्या गावातून सुद्धा आम्ही आपापल्या ह्या ब- संघटनेचे बोर्ड राहून त्याचं उद्घाटन केलं आहे आणि ह्या उद्घाटनाला लोकांचा भरपूर प्रति प्रतिसाद आहे. आणि ह्या प्रसाद अशामुळे आहे की ह्या जर आपल्या ह्या मागण्या मान्य झाल्या तर ज्येष्ठांची राहिलेली संध्याकाळी सोनेरी झाल्याशिवाय राहणार नाही. ह्या मागण्या आपल्या पुढीलप्रमाणे आहेत. प्रत्येक भारतीय ज्येष्ठ नागरिक राष्ट्रीय संपत्ती म्हणून जाहीर करावं. प्रत्येक ज्येष्ठ नागरिक ज्याची परिस्थिती नाही अशा ज्येष्ठ नागरिकाला दहा हजार रुपये सन्मानधन महागाई भत्त्याला जोडलेले देण्यात यावे, हा पहिला प्रस्ताव आहे. दुसरी मागणी आहे, तिसरी मागणी आहे, ज्येष्ठ नागरिकांना ॲट्रॉसिटीसारखा दर्जाचा कायदा लागू करावा की जेणेकरून ज्येष्ठांचा सन्मान अबाधित राहील. चौथी मागणी आहे, ज्येष्ठ नागरिक सन्मान मंत्रालय स्थापन करावं करावं केंद्रात आणि राज्यात कॅबिनेट दर्जाचं मंत्रिमंडळ असावं. पाचवी मागणी आहे, आपल्या उच्च दर्जाची आरोग्यसेवा पूर्णपणे मोफत मिळावी, जेणेकरून ज्येष्ठांची संध्याकाळ सोनेरी होण्यास मदत होईल. हा प्रस्ताव अनिल आपले देशाचे अर्थतज्ञ अनिल बोकील साहेब यांनी हा प्रस्ताव दोन हजार सोळा साली केंद्राला दिलेला आहे.